आज कसं काय झालंय? येरवाडी स्वयंपाक. हा?
मी हाय म्हणून.
होय तू आहे म्हणून. दोन चपात्या राहिले त्या म्हणलं आता लाईट जाईल मला लाटू लागल. आणि उरकडा शिगडी तापते आणि चपात्या लाटाय उरकडा त्या म्हणून हिला बसवली इथं. अजून बापूची ना अनुजाची आंघोळ राहिली या. अनुराधा काय करते शाळेला जायचं नाही पण अंकिताला आणि अनुष्काला आंघोळ घालायला लागलं का दात घासून लगी येऊन उभा राहते. घाल म्हणते आंघोळ लगेचच. आता झाला स्वयंपाक. मी तर तुम्हाला सांगते जेवली या बघा हे माझं ताट खरकाट. खरं ना जेवली मी.
मी नाही बायांनो जेवली अजून.
तुला टाइम असतोय मला भुका लागले का मी खाऊन टाकते. आणि आज लवकर उठण्याचं कारण म्हणजे अण्णा कोल्हापूरचा अण्णा आलत व. मग ते जायचं होतं म्हणून माघारी लवकर उठलो त्यांनी काय अं, स्वयंपाक बिपाक काय खाल्लं नाही पण चहा करून दिला ना लवकर त्यांना पावणे सहाला गाडी होती आटपाडीतून कोल्हापूर डायरेक्ट. मग त्यांना अं, त्याच्यासाठी उठलो होतो आम्ही. मग उठलंय तर आता उशीर का करायचा पटापटा लगेचच पीठ ते मुलं कालवणच दोन तास शिजवत होती. आणि पुन्हा त्याला मग बाहेरचं दुसरं पोरांचं ही करू लागे पाणी पुन्हा आणलं ब्या घरात प्यायला ग- दुसरं. आणि पुन्हा त्याला बघा आता चपात्या लाटल्या दूध तापवलं ह्यांनी सुद्धा जेवून गेलं बघा चटणी घालवाय तिकडं. आणि कोल्हापूरचं अण्णा ती आता कविता ताईचं सासरा आहेत का ती एक्सपायर झालं मग ते नव्यात नवं त्यांना तिकडून अं, तिसऱ्याला यायला काही जमलं नाही. मग म्हणलं आता आढळून तर यावं नव्यात नवं आलेलं वेगळं असतं या म्हणून काल आलत हिथं आणि हिथनं गाडी घेऊन खिलारवाडीला गेलत. आणि त्या खिलारवाडीला आडवळणी गाव आहे व वाहनं नाही ती त्या कमानीपासून पुन्हा म्हणून गाडी घेऊन गेलत आमचं अण्णा आणि ते मावशी. गाडी चांगलं हाणते तर यावं अण्णा. आम्हाला वाटलं गाडी येते का नाही अण्णाला पण चांगली गाडी हाणते तर या.
अगं अण्णा पहिल्यांदा आलत तेव्हा कोल्हापूर पासन गाडीवर आलत.
कुठं कुटोर वर आलत ती बाळ मामा अण्णा हा.
कुटी कुटी
कुठं की मग
हम्म.
राहायला ती बावड्यात आहे ती.
इंदापूर बावडा
नव कोल्हापूर बसलं बावडा.
मग हं.
इंदापूर बावडा कशाला
आता मी ऐकून आहे का बावडा म्हणलं का माहिती तोंडात आलं की
ते आत्यानं आपल्याला सांगितलेलं ध्यानात राहिलंय ग. मी आधी म्हणते आणू.
हा. ते आली की कोंगव्यानं अशी हिडिओ करायला आमचं दोन दोन आणलं काय कॅमेरा हा
दोन कर तिचा हिडो जा तिकडे तिकडे हिडो कर.
आणि
एक बापूला दी एका तुझ्यात को.
राहावा म्हणलं होतं काल काय लय मोठी गंमत झाली तुम्हाला सांगते. अण्णाला राहावा राहावा म्हणलं अण्णा सात पावणे सात वाजता घरनं निघलं. नाही मी जाणार आहे म्हणलं रात्रीच्या मला बारा वाजवती पण जाणार आहे मला तिथं काम लय नडतंय माझं म्हणलं. अहो राहावा राहावा अण्णाला सोन्याचं दात कानेवानी केला आम्ही पण अण्णा काय राहाय तयार नाही तर त्यांनी गेला आटपाडीत घालवायला आणि इष्टी नेमकी ही जायच्या आधी पंधरा मिनिटं निघून गेली आणि तिथनं पुढे इष्टीच नाही ह्यांना. मग नाही लागलं का होईना यावं लागलं ना गाणं नाही ऐकलं देवान आमचं. काल सोमवार होतं दोघांचं पण सोडा सोमवार मी पीठ मळलं होतं रात्री पण चपात्याला तर थांबली नाही ती अन गेली आणि पुन्हा त्याला माघारी आली ती. मग मला देवानं गाणं ऐकल्यासारखं वाटलं. तेवढ्या दोन गोष्टी बोलाय बसाय रात्रीचा वेळ ती वेळच असतोय किती बी वेळच असतोय माणसाकडे. तसं भाऊजीनं ना मावशीनं लय गप्पा मारल्या बघा. भाऊजीला लय गप्पा यार हिथलं असन हिथलं तसन आमकं झालं न फलानं झालं न. य य य. का हो भाऊजी तिथं कॅमेरा उपसर घेताय तुम्ही?
कंकवा किती हातात ग?
मग घेऊ दे की. घेऊ घे घेऊ गं बाय ये घे ये माझ्याकडे येतो ये. आबा आबा लय आगाऊपणा करते तुम्ही आणू नाही आमची आगाऊपणा करत बरं ना नाही ग माझ्या शिवाय नाही आबा कावा जाऊ नका बघा तुम्हाला सांगते पुरीला.
तुझा आबा नाही तर भाऊजी आहे इथं.
ए बाया मला बी आबाच म्हणायचं सवय लागायली आता
तुला तर सगळ्याच वळण मोडलंच काय करायचं
हम्म. सगळ्याच वळण मी मोडलं काय?
मग काय तू व- ताई म्हणायला लागली म्हणून मला सगळी ताई म्हणायला लागली पोरं सकट ताई म्हणायला लागली
आणि मी भाऊजीला भाऊजी म्हणते मग तू का बरं भाऊजी म्हणत नाही का?
मी कसं म्हणते ते आता मी भाऊजी म्हणते तू म्हणायचं की भाऊजीला भाऊजी आ
आ? मी म्हणते की कवा तर पप्पा बी म्हणते आणि पप्पा म्हणते का नाही ग?
मी आता आबा म्हणायला शिकली ना मग असंच आहे ग लेकर जी म्हणते ती परत अं, म्हणते ती.
लेकरांसाठी का व्हायना बोलावं लागतंय. आपण जर त्यांच्या समोर आहो इकडे याव का पोरं म्हणते ते आहो याव इकडं. मग त्यांना कसं म्हणायचं? पप्पा
बाप त्याचा म्हणला ओ इकडे ये. त्यामुळे आबा म्हणायला शिकवतोय बघा आता.
हा आबा म्हणतो आम्ही आबा आबा कावतो आणून आहे ना आबा
आबासारखी माया बी करत नाही हाय ना गाणं कोण
हे ना आबा कावते तर नुसतं आहे का नाही ग?
हाणत नाही तर हाणत कोण कोण मुलीला जाऊन विचारा.
हम्म. मोना पहिल्यापासूनच खोडकर आहे त्यामुळं मोना काय आता मग आ, नको नको म्हणलं का मोना जास्त करते आमच्या आपुट घरात मोना जास्त खोडपत्री आहे. ए, आबा आबा नाही तर खोडपत्री आमच्या आपुट घरात आबा शांत आहे इथं.
आबा त्यामुळे लेकर त्यांची तशी निघली ती का
आणि आबाच मोना आमच्या खोडपत्री निघली ह्या. आणि अनुजा का कमी खोडपत्री निघली काय?
ते तर दहा पटीने जादा.
साऱ्यात गरीब पण शांत म्हणलं तर अनुराध आहे त्याच्या माग माग बापू आहे.
बापू नंतर
बापू नंतर अं, हे असेल दिदी आणि दिदी नंतर मोना मोनाच्या वरचढ ही काय उभा राहा.
दिदी
झाल्या चपात्या टाक टाक. हा एक हाय तू लाट किती एवढी एक बापूला एक चपात लाटाय शिकवायची ऑलराऊंडर करायचं आहे सगळ्यात.
एक होय त्याला स्वयंपाक शिकवती हा हा ग.
मग? बाया.
नसल्या असल्या घरात संपलं म्हणजे करायचं आणि खायचं पोटाला लाजायचं आहे
आई नसली तर चुलती हाय चुलती नसली तर आय हाय ऐकणार रे बापू.
आम्ही दोघे बी जाणार आहे आता बापूला ठेवून
नाही बाया नो बापूला सोडून तर मी कुठं जाणार नाही.
अ, कुठं जाणार नाही. अय बापू
कुठं जाणार नाही आता आता जाणार नाही म्हणलं का?
अय. अं. इष्टीत जाऊ मी इष्टीत. तू गाडीवर जा मी इष्टीत जाऊ इष्टीत इष्टीत एवढी लांबडी घेत ना चांगली ते प- अं, गंजीत के लांबड्या इष्टीत बसणार आहे मी. तुला नेणारच नाही.
मीन पप्पा जाऊ म्हणा मीन पप्पा जाऊ म्हणा. पप्पा शिवाय तू एकटी जात नाही म्हणा. पप्पा मला नेल्याशिवाय जात नाही तुम्हाला.
पप्पा ड्रायव्हर गाडीला आहे म्हणून पप्पा संग जाते. इष्टीला ड्रायव्हर असतोय आमचा.
इथनं चालत जायचं म्हणाव तू मग.
चालेल.
हा चालत जा म्हणाव.
काय या? मी कुंकू लावलंय का? पुसते माझं कुंकू. अगं बाया.
अगं बाया एवढी माया आली आहे का
माया कशाला ती कपाळाचं पुसून माया कुंकू घ्यायला. टिकली असली तरी जवळ आली का टिकली काढून घेती. कुंकू लावलं तरी बी घेती. सकाळ सकाळी मग येऊन तिने टिकली काढली माझी.
हम्म.
लय आगाव आहे आणू आमची. शांत बसावा करावा नाही लय कडा कडा धडा धडा. अनुराधा कुठे गेली ना? गुडीला जा गुडीला बुडबुडा. चपाती चपाती करते चपा. बघितलं खायचं नसलं तोंड कसं दडावते. लय आगाव आहे अनु अनु.
काल अगं रस आणलेला पिली नाही पुरगी आणला आणि रसाची बाटली आणली
अण्णाने काल रस आणला बाटली भरून कलिंगड तीन आणली पुन्हा खायला मुलकाचं बेकरीतलं आणलंय.
फरसाण बिस्किट चक्क्या अजून तसलं पावन लय आणलंय खायला.
आणि ती टेंटी टेंटीचं एवढं मोठं पाकिट मुलकाचं खाय आणलंय अण्णानं. अण्णा आलं का त्या नातवंडासनी किती खावावं आणि किती नाही काय सुधरूच नाही.
अगं ते मावशींद्र आल्या आल्या पिशवी तर कॅरी बॅगेतले काढून लगेच हातात पोरांच्या दिलं. अव खाल्लंय मावशी थांब आता खाऊ दे
अगं तसंच असतंय आज्याचं आजीचं नातवंडावलंय जीव असतो या. आम- नातवंड आले आणि लेकी कुठली आणि जावाय कुठलं आणि लेक कुठलं कोण इचरत नाही ती. झाली मोठी का कोण नाही इचरत बघा. आणि सगळेच कुणा कुणाला नातवंड आले ती या ते बी सांगा.
आणि कोण कोण माया करत नातवंडाची ते बी सांगा.
हं. आ खायला किती लेकर असते असतंय भरमसाठ आणि त्याच्यात आता पहिल्यासारखं नाही ज्यात लेकरू एक जर आहे त्या डबं काय हटत नाही तर भरलेलं हाय का नाही?
ते आया खाते त्या मग उरलं की.
आणि नका ते लेकर निचवाल असल्या आईला खावाच लागतं या नाच कसा करायचा हाय का नाही मित्रांनो चला भेटू आपण पुढच्या हिडीवात बाय.